जंगमहट्टी येथे वन्यप्राण्याची शिकार करताना एक जण ताब्यात. बकऱ्याच्या मांसाचा वापर करून हातबॉम्बने शिकार करण्याचा प्रकार उघड. वनविभागाच्या कारवाईत एकास अटक, दुसरा साथीदार फरार. चंदगड वनक्षेत्रात वन्यप्राण्यांच्या शिकारीचे प्रमाण वाढत असल्याने वन विभागाने गस्त वाढवली आहे. नियमित गस्तीदरम्यान जंगमहट्टी तालुका चंदगड येथे हातबॉम्बचा वापर करून रानडुक्कर व अन्य वन्य प्राण्याची शिकार करताना गंगाराम गणपती पाटील वय 43 यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांचा दुसरा साथीदार फरार झाला आहे. वन विभागाच्या माहितीनुसार गंगाराम पाटील यांनी आपल्या शेतात 18 ठिकाणी बकऱ्याच्या पोटातील मांस लावून हातबॉम्ब ठेवले होते. गस्तीवर असलेल्या वन कर्मचाऱ्यांना ही शिकार करताना त्यांचा छडा लागला. पाटणे वनक्षेत्रातील तुडये, माडवळे, कलिवडे, किटवडे येथे संयुक्त गस्त घालणाऱ्या पथकाने ही कारवाई केली. आरोपीला अटक करून चंदगड न्यायालयात हजर केला असता एक दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई उपवनरक्षक जी गुरुप्रसाद आणि सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास पाटणे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे, तुडे वनपाल नेताजी धामणकर, कार्वे वनपाल बाळासाहेब भांडकोळी, कलिवडे वनपाल जॉन्सन डिसोजा, वनरक्षक मृणाल गायकवाड, प्रकाश शिंदे, विश्वनाथ नार्वेकर आणि शुभम बांदेकर करत आहेत. चंदगड वन विभागाच्या या कारवाईमुळे वन्य प्राण्यांच्या शिकारीवर नियंत्रण आणण्यास मदत होणार आहे.